आरोपी अजय संतोष मैंदर्गीकर, वय सव्वीस, राहणार मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, सोलापूर याच्याविरुद्ध सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये सरकारी नोकरावर हल्ला करणे, इतरांचे जीवित किंवा व्यक्तिगत सुरक्षिततेस धोका आणणारी कृती करणे यांसारखे गुन्हे दाखल आहेत. तसेच नमूद इसम हा दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे वक्तव्य करून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचे दिसून आल्याने त्याच्याविरुद्ध जोडभावी पेठ पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस कायदा कलम छप्पन्न नऊ सदोतीस या अन्वये हद्दपारचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर विजय कबाडे यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक सी त्रेचाळीस दोन हजार चोवीस अन्वये इसम नामे अजय संतोष मैंदर्गीकर, वय सव्वीस, राहणार मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर, सोलापूर या सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा अशा दोन जिल्ह्यातून दोन वर्षांकरता तडीपार केले आहे. त्यास तडीपार केल्यानंतर वडवली पोलीस ठाणे, ठाणे शहर येथे सोडण्यात आले आहे.